श्रीकांत भारती, तुझ्यात दम असेल तर ये तू पुण्यामध्ये, संभाजीनगरमध्ये किंवा आम्ही येऊ मुंबईमध्ये. तात्काळ महाराष्ट्राची माफी मागून ह्या श्रीकांत भारतीयानं जर नाक घासून राज्याची माफी नाही मागितली, संभाजी राजांचं नाव शंभू नाव हे जर श्रीकांत भारती त्यांच्या कुत्र्याचं नाव ठेवत असेल तर हा महाराष्ट्राचा अवमान आहे, शंभूराजांचा अवमान आहे. मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. काही मनुवाद्यांची मानसिकता ही घाणेरडी असते. काही मनुवादी ही विकृती म्हणूनच जन्माला येतात आणि खास करून काही तथाकथित घाणेरड्या विचाराची माणसं मात्र हे समाजामध्ये विष कालवण्यासाठी जन्माला येतात. ही माणसं अत्यंत सडक्या कुचक्या आणि सडलेल्या मेंदूची असतात, मानसिकतेची असतात. मी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर बसून बोलतोय, याचा अर्थ असा आहे, भाजपचा श्रीकांत भारती नावाचा आमदार आहे, नेता आहे, जो उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या जवळचा आहे असं बोलतात. तो शिवद्रोही, शंभूद्रोही नराधम व्यक्ती पाडव्याच्या दिवशी, बघा योगायोग कसा आहे, आणि हीच मनुवादी मंडळी तारीख तिथीचा नेहमी वाद निर्माण करत असतात. संभाजी महाराजांचा तिथीनुसार स्मृती दिन पाडव्याच्या आदल्या दिवशी साजरा करतात आणि पाडव्या दिवशीच मग इतर कामं करतात. त्या दिवशी ह्या श्रीकांत भारतींनी एक म्हणजे तो जसा आहे तशाच पद्धतीचं एक काळं कुत्रं घेतलं आणि त्याचं नाव त्यांनी शंभू ठेवलं. शंभू कुणाचं नाव ठेवतात? छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, ही तुमची माझी आपली प्रेरणा आहे, हे प्रतीक आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे. हा श्रीकांत भारती तो जो छिंदम होता पूर्वीचा नागपूरचा, त्याच विचाराचा विकृतीचा माणूस आहे, जो आपल्या कुत्र्याचं नाव ठेवतो आणि नंतर तो सोशल मीडियावर टाकतोय आणि तो लिहितोय की पाडव्यानिमित्त किंवा प्रचारानिमित्त इकडं तिकडं फिरतोय, परंतु हा गोंडस सध्या घरात सगळीकडं फिरतोय आणि मग त्याचं नाव आम्ही पाडव्याच्या निमित्ताने ठेवलं शंभू. आणि होय, शंभूच. म्हणजे याचा अर्थ काय, तिथं का ट्रेस दिला जातोय? कारण तिथं महाराष्ट्रातून तुमचा माझा विरोध होणार आहे हे त्याला माहिती आहे. कदाचित ह्या पिसाळलेल्या शिवद्रोही म्हणजे कुत्र्याला म्हणूयात, या नराधम व्यक्तीला म्हणूयात, हा शिवद्रोही व्यक्ती आपल्या महाराष्ट्राचा दुश्मन आहे, लक्षात घ्या.
तुम्ही आम्ही शिवप्रेमी, शंभूप्रेमी दैवत मानतो, छत्रपतींपेक्षा आपल्याला कुणीही मोठं नाही, पण जाणीवपूर्वक त्यांच्या पक्षामध्ये वारंवार वेगळे वेगळे वाचारवीर तयार होतात आणि अशाच पद्धतीनं कुचक्या सडलेल्या घाणेरड्या विचाराचं त्या ठिकाणी समर्थन करतात. अरे कुणाचं नाव ठेवलं जातं? याच पिसाळ्या राजकीय कुत्र्याची जर नसबंदी केली तर हा काय करू शकतो? हा अवमान आहे शंभूराजांचा. छत्रपतींचं कर्तृत्व यांना कधीही मान्य नसतं, हे कधीही मान्य करत नाहीत. यांच्याच मनुवादी टोळीतले वेगळे वेगळे लेखक, दिग्दर्शक, कथाकार, कादंबरीकार, पटकथाकार जाणीवपूर्वक छत्रपतींचा इतिहास चुकीच्या पद्धतीनं मांडण्याचा, लिहिण्याचा, बदनाम करण्याचा हेच मनुवादी मंडळी प्रयत्न करतात आणि या सगळ्या विकृत लोकांना पाठीशी ही अशीच मंडळी घालतात. मान्य देवेंद्र फडणवीस साहेब शिवप्रेमी म्हणून महाराष्ट्रामध्ये विनाकारण हे असल्या शिवद्रोही लोकांच्या घाणेरड्या लिखाणातून, विकृतीतून महाराष्ट्र बदनाम करू नका. आम्हाला कायदा सुव्यवस्था अजिबात बिघडवायची नाही. आम्ही उलट सन्मान करणारी माणसं आहेत. संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, त्यांच्या नावावर तुम्ही राजकारण करून सत्तेवर आला आणि तुमचाच तुकड्यावर जगणारा हा घाणेरडा पिसाळा हा शंभूराजाचं नाव त्याच्या श्वानाला देतो. मनाला सुद्धा वेदना होतात, म्हणतानी बोलतानी सुद्धा जीभ अडखळते. तो तर जाहीर त्या ट्विटरवर त्या ठिकाणी पोस्ट करतो. हा माजोरडेपणा आहे. माझं ओपन चॅलेंज आहे या माध्यमातून. श्रीकांत भारती, तुझ्यात दम असेल तर ये तू पुण्यामध्ये, संभाजीनगरमध्ये किंवा आम्ही येऊ मुंबईमध्ये. तात्काळ महाराष्ट्राची माफी मागून ह्या श्रीकांत भारतीयानं जर नाक घासून राज्याची माफी नाही मागितली तर राज्यातला कुठलाही शिवशंभू प्रेमी, छत्रपतींचा मावळा ह्या श्रीकांत भारतीयाला प्रसाद दिल्याशिवाय, अर्थात मावळ्यांचा झटका कसा असतो हे दाखवल्याशिवाय शांत बसता येणार नाही. बसणार आहे का तुम्ही? तुम्ही शिवप्रेमी आहे, तुम्ही शंभूप्रेमी आहे, तुम्ही स्वतःला म्हणून घेता की मी हाय, मी तो आहे, मी मावळा आहे. मग त्याच शंभू राजांचं नाव बघा ह्यांनी कशाला दिलंय. आता उद्या तर तुम्ही मतदान करायला सुद्धा जाल ह्यांना. लक्षात ठेवा, हा छत्रपतींचा अवमान करणाऱ्या पक्षाला किंवा त्या नेत्याला, मला म्हणजे या लोकांचं खरं तर म्हणजे थोबाड पण बघू वाटत नाही. पण तरी सुद्धा अशा लोकांना तुम्ही बघा तुमचं पवित्र मत देणार आहात की नाही. द्या किंवा न द्या, मला त्याच्याशी सुद्धा काही देणं घेणं नाही. तो जर संभाजी राजांचा अवमान करत असेल तर मावळे म्हणून आता काहीतरी विचार करा. ही बघा अंधभक्तांची दलिंदर घाणेरड्या विचाराची मंडळी तरी पण भाजपचं समर्थन करत बोंबलत फिरते. अरे त्याच आता कुठं गेलं तुमचं शंभू प्रेम, आता कुठं गेलं तुमचं शिवप्रेम? तुमचं फक्त मोदी प्रेम, फडणवीस प्रेम आहे हे लोकांच्या लक्षात आलंय. तुम्ही छत्रपतींचा मनुवाद्यांना वापर फक्त फक्त मतासाठी करताय आणि तुम्ही तुमच्या मनातली विचारातली जी मनुवादी कीड आहे हे अशा पद्धतीनं व्यक्त करतायत, सगळ्यांना माहिती आहे. बघू ह्यांना द्यावा लागेल मावळ्यांचा झटका कसा असतोय तो दाखवावा सुद्धा लागेल. पण फडणवीस साहेब, तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्ही सरकारमधले सर्वोच्च नेते आहात, सरकार तुमचं आहे. असे जर शिवद्रोही लोक जाणीवपूर्वक जर ह्या श्रीकांत भारतीय सारखे जर छत्रपती संभाजी महाराजांचं, शिवाजी महाराजांचं असा जर जाणीवपूर्वक अवमान करत असतील आणि संभाजी राजांचं नाव शंभू नाव हे जर श्रीकांत भारतीय त्यांच्या कुत्र्याचं नाव ठेवत असेल तर हा महाराष्ट्राचा अवमान आहे, शंभूराजांचा अवमान आहे. हा हा जाणीवपूर्वक ह्यांच्या विकृतीचा बाजार मांडण्याचा हा सगळा प्रकार आहे. यांना ह्यांचा धडा शिकवावा लागेल. खरं तर सगळ्यात वाईट गोष्ट ह्याची आहे की अख्खा दिवस गेलाय, एकाही भाजपच्या नेत्यांनी किंवा त्या भारतीयाच्या चेल्याचा पाट्यांनी, भाजपच्या लोकांनी सुद्धा अजून त्या श्रीकांत भारतीयाला प्रश्न तर विचारायचं सोडा, त्याचा निषेध करायचा तर सोडा, त्याला जाब सुद्धा विचारलेला नाही. जर गप्प तुम्हीही बसलात, जर तुम्ही बदनामी पाठीशी घालणार असाल तर महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी शंभूप्रेमी जाब विचारण्यासाठी श्रीकांत भारती जिथं कुठं असेल तिथं येऊन त्याला जाब विचारावा लागेल, हे लक्षात असू द्या. कारण असं आहे की ते कुत्रच बघायचंय कसलंय, ते भारतीसारखंच कुत्रं आहे का अजून कसलंय, त्याचं नाव का असं ठेवलं, हा जाब आम्हाला विचारावा लागेल आणि त्याच्यासाठी तिथं यावं लागेल. आणि ही जी घाणेरडी मंडळी आहेत ना असली, ह्यांना आम्हाला शोधावं लागेल. आणि आम्ही ज्यावेळेस शोधू, ज्यावेळेस तुमचा बंदोबस्त करू, त्यावेळेस तुम्हाला तुमची अवकात दाखवल्याशिवाय हा शंभूप्रेमी शिवप्रेमी मावळे आम्ही शांत बसणार नाही. संभाजी ब्रिगेडच्या वतीने ह्या श्रीकांत भारतीचा तर मी निषेध करतोच, पण एक शिवप्रेमी म्हणून, शिवप्रेमी कार्यकर्ता म्हणून, शंभूप्रेमी म्हणून आम्ही आमच्या राज्याची बदनामी अजिबात खपवून घेणार नाही.
अंधार होत चाललाय, आता दिवा पाहिजे. या देशाला परत एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. किती झाले मर्द मावळे ह्या बघा, मनुवाद्यांचे, शेंडी जानव्यांचे भक्त. अरे, मराठ्यांच्या तलवारीवर मराठ्यांचंच रक्त. पुन्हा एकदा पेटलेल्या मावळ्यांचा थवा पाहिजे आणि ह्या मनुवाद्यांना गाडण्यासाठी परत एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे असं म्हणावं लागेल. म्हणल्याशिवाय पर्याय नाही. अन्यथा ही अशीच बदनामी करत ही दलिंदर घाणेरड्या विकृत मानसिकतेची लोक असं तोंड मारत फिरतील. तुम्हाला मान्य आहे का त्यांनी शंभू राजांचं नाव अशा पद्धतीनं दिलंय? कुणाला कुणाला मान्य आहे महाराष्ट्रातल्या लोकांना? तुम्हाला मान्य असेल तर गप्प बसा मूग गिळून, आणि जर मान्य नसेल तर ह्यांना जाब विचारावं लागेल, ह्यांना ह्यांची जागा दाखवावी लागेल आणि ह्यांना वेळीच दणका द्यावा लागेल. अन्यथा आपल्या राजाची, आपल्या छत्रपतींची, आपल्या शंभूराजांची आजपर्यंत ही अशाच पद्धतीनं बदनामी करत आलेत, परत पण करत राहतील. याचा बदला घ्यावा लागेल. शिवप्रेमी म्हणून आम्ही घेऊ, तुम्ही पण घेतला पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, करावं लागेल. सगळे शिवप्रेमी मावळे ह्या निमित्ताने जागे करावे लागतील, लक्षात घ्या.